नमस्कार, B News मध्ये आपलं स्वागत. मी केतकी पाटील. सर्वप्रथम आजच्या ठळक बातम्या. विश्वपंढरी समोरील जागा मराठा स्वराज्य भवनला मिळाली नाही तर उग्र आंदोलनाचा इशारा. Kolhapur आतील मराठा समाजाची राज्य सरकार विरोधात नाराजी. खराब रस्त्यांच्या विरोधात ठाकरे शिवसेनेच्या वतीनं झालं महापालिकेसमोर जबाब दो आंदोलन. शिवसैनिकांचा महापालिकेत घुसण्याचा प्रयत्न. सलग पाचव्या दिवशी पावसाची उघडीप. पंचगंगेची पाणी पातळी आली 18 फूट 8 इंचांवर. गेल्या 24 तासात सरासरी 2.7 मिलीमीटर पावसाची नोंद. पुढील आठवडाभर पावसाची विश्रांती राहण्याचा अंदाज. घरगुती गॅस पाईपलाईनचा स्फोट, महिलेचा मृत्यू तर सासरा आणि मुलगा गंभीर जखमी. कळंबा इथल्या मनोरमा कॉलनीतील दुर्घटना. आणि हिप्परगी बंधाऱ्यामुळे Kolhapur आणि सांगली जिल्ह्यात बनते पूर परिस्थिती बिकट. महाराष्ट्र आणि कर्नाटकातील जलसंपदा खात्याच्या विसंवादाचा फटका. B News चं विशेष वृत्त.